श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, महाशिवरात्री हा सण लवकरच जवळ येत आहे. दोन हजार सव्वीसमध्ये महाशिवरात्रीचा सण हा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होईल. या वर्षाच्या महाशिवरात्रीबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. सर्वात आधी महाशिवरात्री तारीख आणि शुभ मुहूर्त पाहूया. महाशिवरात्रीची तारीख पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवार वार या दिवशी साजरी केली जाईल. चतुर्दशी तिथी प्रारंभ होईल पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी पाच वाजून चार मिनिटांनी सुरू होईल आणि चतुर्दशी तिथी समाप्ती सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी चतुर्दशी तिथी ही समाप्त होईल. आणि मुख्य पूजा वेळ जी आहे ती आहे पंधरा फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजून नऊ मिनिटांनी ते बारा वाजून एकोणसाठ मिनिटांनी सोळा फेब्रुवारी या वेळेत महाशिवरात्रीची मुख्य पूजा करणे अत्यंत शुभ मानलं जातं. आता उपवास आणि पारण वेळ याबद्दल माहिती पाहूया. उपवास कधी धरावा तर महाशिवरात्रीचा उपवास पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रविवारी धरावा. उपवास सोडण्याची वेळ म्हणजे पारण. उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी ते दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटांनी या दरम्यान सोडावा. रात्रीच्या चार प्रहारांच्या पूजेच्या वेळा पाहूया. प्रथम प्रहर आहे संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनी ते रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांनी. द्वितीय प्रहर आहे रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांनी ते मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांनी आणि तृतीय प्रहर आहे मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांनी ते पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी. चतुर्थ प्रहर जो आहे ते आहे पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी ते सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे इच्छा पूर्ण होण्यासाठी कोणता उपाय महाशिवरात्री या दिवशी करायला पाहिजे ते पाहूया.
सर्वात आधी आहे रुद्राभिषेक. या दिवशी शिवलिंगावर दूध, दही, मध, तूप आणि साखरेनं अभिषेक केल्याने रखडलेली कामे पूर्ण होतील अशी श्रद्धा आहे. दुसरं आहे ते म्हणजे बेलपत्र अर्पण. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत महादेवाला एकशे आठ बेलपत्र अर्पण केल्याने सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतील. तिसरं आहे ते म्हणजे दीपदान. महाशिवरात्रीच्या रात्री शिव मंदिरात जाऊन दिवा लावल्याने आयुष्यातील सर्व अंधकार दूर होऊन सुख समृद्धी येईल. आणि चौथा उपाय आहे तो म्हणजे पांढरी फुले. महादेवाला पांढरी फुले आणि पांढरी मिठाई अपर्ण अर्पण करणे अत्यंत फलदायी, शुभदायी मानलं जातं. तर पांढरी फुले हे महादेवाला आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण करावे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं लिहायला विसरू नका.